Hello friends, good morning. Suvarna's ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मी खूप खूप स्वागत करते आणि चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मित्रांनो, आता वाजलेले आहे सकाळचे नऊ आणि या ठिकाणी आज माझी मुलं लवकर उठले होते, कारण ते काल रात्री लवकर झोपले होते, त्यामुळे ते सुद्धा आज लवकर उठले होते. तर माझी आंघोळ वगैरे सगळं झालेली आहे आणि देवपूजासुद्धा करून झालेली आहे. तुम्ही पाहू शकता माझं झाड झाडून पुसून सर्व झालेलं आहे आणि मी आता वॉशिंग मशीनमध्ये सुद्धा कपडे लावलेले आहेत आणि कपडेसुद्धा आता फक्त ड्रायरमधूनच काढायचे बाकी आहे. चला तर मग तुम्हाला सुद्धा दाखवते आणि तुमची दिवसाची सुरुवात कशी होते ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझी मुलं सुद्धा उठलेली आहेत, हे पाहू शकता तुम्ही. ज्या ठिकाणी मी गेले त्या ठिकाणीच ते माझ्या मागे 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 येत असतात. चला तर आता आपण बेडरूममध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी पहा, वॉशिंग मशीनमध्ये मी कपडे लावलेले आहे. आता फक्त ते ड्रायरमधून मी काढून घेणार आहे. आज मी या ठिकाणी चादर वगैरे सुद्धा धुतलेली आहे, बेडशीट वगैरे. आणि कपडे दोन दिवसातून आड लावत असते, त्यामुळे कसं कपडे ना जास्त निघतात. तर या ठिकाणी माझे कपडेसुद्धा झालेले आहे ड्रायरमधून काढून आणि आता मी जे पाईप वगैरे लावला होता नळाला, तो पाईप वगैरे मस्तपैकी गुंडाळून ठेवत आहे व्यवस्थित. आणि बाथरूममध्ये जे खराब पाणी जाते कपड्यांचं, तर बाथरूमसुद्धा धुवून घेणार आहे मस्त. या ठिकाणी माझा पाईप वगैरे गुंडाळून सुद्धा झालेला आहे आणि आता आम्ही जाणार आहे किचनमध्ये. माझा मुलगा थोडा रडत आहे कारण त्यांना नाश्त्याची सवय आहे सकाळी आणि भूक वगैरे लागली असेल म्हणून आता मी त्यांच्यासाठी मस्तपैकी सुजीचा हलवा बनवणार आहे. या ठिकाणी मी आज तिखट सुजी बनवणार आहे. तिखट म्हणजे फक्त मीठ वगैरे टाकून, जिरं मोहरी टाकून, पण तरीसुद्धा मी त्यामध्ये तूपच घालत असते, कारण लहान मुलांना आधीपासून तुपाची सवय लावली तर मग ते तूप खातात, नाहीतर मग ते मोठं झाल्यावर अजिबात तूप खात नाही. आणि मलासुद्धा तूप आवडत नाही, मी तूप अजिबातच खात नाही, परंतु माझ्या मुलांनी तूप खायला पाहिजे असं मला वाटते, म्हणून मी त्यांना लहानपणापासून तुपाची सवय लावलेली आहे. तर या ठिकाणी मी आता थोडं तूप टाकून घेणार आहे आणि ह्या तुपामध्येच जिरं मोहरी टाकून त्यांना मस्तपैकी सुजीचा हलवा बनवून देणार आहे.
तर या ठिकाणी माझ्या मुलांचा नाश्ता बनवून तयार आहे. आता मी गॅस बंद करून घेतलेला आहे, परंतु हा नाश्ता खूप गरम आहे त्यांचा, त्यामुळे त्यांना मी आताच खायला देणार नाही आहे, थोडं थंड झाल्यावर देणार आहे. तर तोपर्यंत मी माझा नाश्ता करून घेणार आहे. आणि माझा नाश्ता मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे मी काय करते. तर मी रोज दोन केळं आणि दूध पित असते. तर या ठिकाणी मी आता केळं खाऊन घेणार आहे आणि तोपर्यंत माझ्या मुलांचा नाश्तासुद्धा थंड होणार आहे. चला तर मग मी आता ह्या नाश्ता करायसाठी हॉलमध्ये जाणार आहे. केळं खाल्ल्याने कसं थोडं वजन वाढते म्हणतात आणि तब्येतसुद्धा सुधारते, म्हणून मी केळं आणि रोज दूध पित असते. तर या ठिकाणी माझ्या मुलांनासुद्धा मी केळं देणार आहे, कारण लहान मुलांनासुद्धा केळं खाणं पौष्टिक असते आणि त्यांनासुद्धा पोटाचे वगैरे त्रास होत नाही. माझा मुलगासुद्धा केळं मागत आहे. माझं केळं वगैरे खाणं झाल्यानंतर मी माझ्या मुलांनासुद्धा आता नाश्ता देणार आहे. तर या ठिकाणी माझा नाश्ता करून झालेला आहे, दूधसुद्धा पिऊन झालेला आहे आणि आता माझ्या मुलांचा नाश्तासुद्धा थंड झालेला आहे. तर आता मी या ठिकाणी त्यांना चारणार आहे. ते लवकर खात नाही, त्यांना खेळ खेळवून खेळवून चारावं लागते. तुम्ही पाहू शकता ते कसं त्यांच्या मागे मागे मला फिरावं लागते. ते दोघेही एका जागेवर बसून अजिबातच खात नाही. चला तर आता मी त्यांचा नाश्ता वगैरे करून घेते. चला तर मित्रांनो, या ब्लॉगला मी इथेच थांबवते. तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि माझा ब्लॉग आवडला असल्यास प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये असंच नवीन काहीतरी घेऊन भेटूया. तोपर्यंत बाय बाय.